प्रभाग क्रमांक 2 मधून आपण निवडणूक लढवत आहात, चौघे जण आहेत, तर प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि प्रचाराला नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद लाभतोय?
अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद लाभत आहे. आपण बघायला असाल का जवळपास आठवडाभर आम्ही प्रचार चालू केला आहे. आजचा आमच्या प्रचाराचा पहिला दौरा संपत आहे नावडा कॉलनीमध्ये. तर महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत आहे आणि साहजिकच आहे की महानगरपालिकेमध्ये जे वातावरण पूर्ण आहे भारतीय जनता पार्टीकडनं, तसंच देखील या प्रभागात देखील आहे.
कुठल्या समस्यांना घेऊन, म्हणजे काय विजन घेऊन तुम्ही नागरिकांसमोर जातात?
मागच्या रस्त्यांचे, गटरांचे असतील, इकडे MIDC area मोठ्या प्रमाणात असल्यामुळं तरुणांचे बेरोजगारी असेल, <clears throat> या समस्या, पाण्याची टंचाई असेल, या समस्या आम्ही नागरिकांपर्यंत घेऊन जाऊ.
ग्रामीण भाग देखील या प्रभागात आहे, पडघा असेल, नावडा असेल किंवा इतर असेल, तर त्या ठिकाणाहून कसे मतदार आपल्याला साथ देतात?
चांगला प्रतिसाद नागरिकांचा आहे. ग्रामीण भागात तर जास्त प्रतिसाद नागरिकांचा लाभतोय, कारण की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नगरसेवकांनी काम देखील सोडू द्या, पण या प्रभागात फिरकले देखील 8.5 वर्ष झाली, आज 8.5 वर्ष फिरकले देखील नाही. काही काही उमेदवार तर डायरेक्ट होडीमध्ये बसले, तेवढंच राहिले फक्त.
अरुणा दाभणे यांनी शेतकरी कामगार पक्षामधून प्रवेश करत भारतीय जनता पार्टीचा कमळ हातात घेतलाय आणि त्या कमळाचा फायदा या महायुतीला कशा प्रकारे होईल?
नक्कीच अरुणाताई यांनी जो पक्षप्रवेश केला, त्यांची एक खंत जास्त त्यांनी सांगितले आम्हाला की शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना त्यांची विकास कामांना कुठेतरी एक आळा बसला होता किंवा विकास कामं ज्या गतीने व्हायला पाहिजे होती ती होत नव्हती, कारण की त्यांची जी वरिष्ठ मंडळी, पाठपुरावा करणारी मंडळी, शेतकरी कामगार पक्षामध्ये असं आहे की कुठल्याही विकास कामा मुद्दा घ्यायचा नाही, विकास कामं करायचे नाही, फक्त निवडणुकापुरता विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना फक्त बोलत राहायचं का विकास कामं दिसत नाही आणि स्वतः मात्र कोणत्याही प्रकारच्या विकास कामावर तो बोलायचं नाही किंवा करायचं नाही. नक्कीच त्यांचा एक अनुभव आहे. मागच्या वेळी त्या सिटिंग नगरसेवक होता, त्यांचा एक चांगला अनुभव आणि एक चांगला इकडच्या प्रभागामध्ये जनसंपर्क चांगला आहे, त्याचा नक्कीच आम्हाला या प्रभागासाठी फायदा होईल.
मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल?
आपण या प्रभागातील सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना आवाहन करेन की जे लोक तुमच्या समस्या सोडवण्यासाठी 8.5 वर्ष अग्रेसर राहिले, तुमच्यात मिळून मिसळून राहिले, अशा सर्व उमेदवारांना खास करून आमच्या महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या हे आवाहन. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे.